NCCFद्वारे लासलगाव येथे सोयाबीन खरेदीचा शुभारंभ. NCCF संस्थेकडून शासकीय आधारभूत किंमत योजनेअंतर्गत हंगाम 2024-25मध्ये उत्पादन झालेल्या सोयाबीन खरेदीचे शुभारंभ करण्यात आला. लासलगाव विभाग सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड येथे सोमवारपासून सोयाबीनची शासकीय खरेदी सुरू झाली. संघाचे अध्यक्ष नानासाहेब पाटील यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. लासलगाव येथे खरेदी विक्री संघाचे मुख्य कार्यालय आवारातील गोडाऊनमध्ये NCCFद्वारे ही खरेदी सुरू करण्यात आली आहे. आजच्या पहिल्याच दिवशी 170 क्विंटल सोयाबीनची खरेदी करण्यात आली. निफाड तालुक्यात सोयाबीन पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. खरेदी विक्री संघात NCCFच्या निर्देशानुसार होणाऱ्या सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 4892 रुपये भाव देण्यात येणार असल्याची माहिती लासलगाव विभाग सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेडचे चेअरमन नानासाहेब पाटील यांनी यावेळी दिली. यावेळी संघाचे chairman Nanasaheb Patil, vice chairman Shantaram Nagare, Madhukar Darekar, Dattatray Dukre, Prakash Kapadi, Anil Ghotekar, Suresh Rayte, Shankarrao Kute, Janardan Jagtap, Shivaji Jadhav, Laxman Badwar, Anil Shinde, Nitin Ghotekar, Dhondiram Dhakrao, Rajaram Memane, Kishor Darekar, व्यवस्थापक प्रभाकर बोराळे आदी यावेळी उपस्थित होते. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.
केंद्र सरकारच्या हमीभावानी खरेदी करण्याच्या योजनेमार्फत, NCCF मार्फत आज लासलगाव विभाग खरेदी विक्री संघाच्या मार्फत निफाड तालुक्यातील आपल्या कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदीचा मुहूर्त पार पडलेला आहे. मार्केटमध्ये सोयाबीनला भाव नसल्याने आज सरकारने जो हमीभाव डिक्लेअर केला आहे 4893 रुपये, त्याच्याप्रमाणे ही खरेदी होणार आहे. आणि त्याचे विविध निकष आहे. शेतकऱ्यांनी अगोदर संघात येऊन त्यांची नोंदणी केली पाहिजे. माल आणताना तो साफ करून आणला पाहिजे. त्याची आर्द्रता 12 टक्क्यापेक्षा जास्त नको हे आणि काळी कचरा नको किंवा काळी सोयाबीन नको, चांगली प्रतवारी करून आणावं, जेणेकरून सरकारच्या या हमीभावाच्या योजनेचा फायदा शेतकऱ्यांना मिळू शकेल. त्याकरता त्यांनी नोंदणी करणे गरजेचं आहे आणि जशी नोंदणी होईल त्याप्रमाणे त्यांना कॉल पाठवून त्याच्याप्रमाणे त्यांना इंटिमेट करून त्यांना इथं माल मोजून घेण्यासाठी बोलवलं जाईल.